नमस्कार मित्रांनो, महाटेट दोन हजार चोवीस या लेक्चर सिरीजमधलं आपण आज पाचवं लेक्चर बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि व्हिडिओ कसला वाटला त्याबद्दल कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा. तर आज आपण या लेक्चर लेक्चर सिरीजमध्ये तिसरा चॅप्टर बघणार आहोत. त्याचं नाव आहे बालविकास. आणि बालविकासमध्ये बघायचं आहे आपल्याला वाढ आणि विकास, वाढ विरुद्ध विकास नक्की कसे आहेत, ते एकमेकांशी कसे अपोजिट आहे याविषयी आपल्याला थोडक्यात माहिती घ्यायची आहे. तर आता इथं वाढ कशाला म्हणायचं ते बघायचं आहे आपल्याला. वाढ म्हणजे काय नक्की? तर वाढीची व्याख्या आपल्याला अशी करता येईल की बालकाच्या वयाबरोबर शरीर वाढत जाते, त्याची उंची व वजन वाढते, मेंदूचीही काय होते, वाढ होते, शरीराचा आकार बदलतो, त्याचे हृदय, फुफ्फुसे यांची वाढ होते. बालकांमध्ये होणारे हे बदल संख्यात्मक स्वरूपाचे असतात. या संख्यात्मक स्वरूपाच्या बदलांना काय म्हणतात? वाढ म्हणतात. तर वाढ ही वाढ म्हणजे नक्की काय? तर बालकामध्ये होणारे संख्यात्मक स्वरूपाचे बदल त्यांना काय म्हणायचं आहे? वाढ म्हणायचं. आता संख्यात्मक स्वरूपाचे बदल म्हणजे काय? तर त्याच्या वेगवेगळ्या अवयवांची होणारी वाढ, जसे की काय उंची वाढणे, वजन वाढणे, मेंदूची वाढ होणे, फुफ्फुसाचे किंवा हृदयाचं वाढणे, इतर वेगवेगळ्या अवयवांचं वाढणं म्हणजे काय असतं? वाढ असते. ठीक आहे. आता पुढे आपल्याला बघायचं आहे वाढीची वैशिष्ट्ये. वाढ ही काय की मोजता येते व काय करता येते, नोंदवता येत असते आपल्याला. वाढ ही कशी मर्यादित संकल्पना आहे, ती काय फार व्यापक अशी संकल्पना नाही आहे. काही विशिष्ट वयानंतर काय होते, अवयवांची वाढ थांबते किंवा ती नगण्य होते. आता काय की आपल्याला माहिती आहे की काय आहे की लहान मूल जसं जन्माला येतं तर तशी त्याची काय होते, हळूहळू वाढ होत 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 तो काय होत असतो, एक वयाच्या अठरा ते एकवीस वयापर्यंत काय होत असते, त्याच्या वेगवेगळ्या अवयवांची वाढ होत असते आणि त्यानंतर काय होते की वाढ होणं थांबतं. म्हणजे काही विशिष्ट वयानंतर काय होतं की अवयवांची किंवा शरीराची वाढ होणं थांबतं किंवा ती नगण्य होते. आणि वाढ ही नेहमीच कशी असते, दृश्य स्वरूपात. म्हणजे काय होते की वाढ ही नेहमीच होत असते, पण ती तो जो बदल आहे तो अचानक कधी कधी आपल्याला दिसून येतो की काय होतं की ठराविक दिवसांनी आपल्याला वाटतं की अरे हा बघा एकदम किती मोठा झाला तू, असं आपण बोलतो एखाद्याला बघा, तर ते काय वाढ ही नेहमी दृश्य स्वरूपात असते. वजनात उंचीत वाढ झाली ही प्रत्यक्ष पाहता येते, मोजता येते आणि ती वाढ संख्येत लिहिता येते. आता एखाद्याच्या वजनात, उंचीत किंवा जी काही वाढ होते ती काय करता येते आपल्याला पाहता येते, डोळ्यांनी सहज पाहता येते किंवा मोजता येते आणि ती वाढ आपल्याला संख्येत लिहिताही येत असते. आता वाढीबद्दल अजून माहिती घ्यायची तर वाढ ही क म्हणजे काय? तर वाढीबद्दल आपल्याला अजून काय म्हणता येईल की वाढ म्हणजे जन्मापासून सुरू होणारी व सतत चालणारी प्रक्रिया होय.
यात शारीरिक आकारमानातील वाढ व कार्यक्षमतेतील अधिक्य यांचा समावेश होतो. आता वाढ म्हणजे काय की जन्मापासून सुरू होते ही वाढ. कधीपासून सुरू होते? स जन्मापासून. आणि काय होते? सतत चालणारी काय प्रगती होय. आणि याच्यामध्ये काय शारीरिक आकारमानात होणारी वाढ व कार्यक्षमतेत होणारी वाढ किंवा अधिक्य यांचा समावेश असतो. तर जन्मतः असलेली उंची, जाडी, वजन तसेच दृष्टी व मुख इत्यादी अवयवांच्या कार्यक्षमतेत दिसून येणारी प्रगती म्हणजे वाढ होय. आता काय होतं, जेव्हा बाळ जन्माला तेव्हा काय त्याची उंची, जाडी, वजन, दृष्टी व मुख इत्यादी काय की सगळे हे अवयव छोटे छोटे असतात. आणि जेव्हा जसं जसं बाळ बाळ मोठं होऊ लागतं तसं तसं काय होतं, याचे हे अवयव देखील काय होतात, आपल्याला वाढताना दृश्य स्वरूपात दिसतात. म्हणजे वाढ ही कशी असते तर दृश्यक्षम असते आणि ती परिमाणात्मक असले आपल्याला सहज दिसून येते. आणि वाढ या शब्दाचा अर्थ काय फारच मर्यादित आहे. हां, वाढ या शब्दाचा अर्थ एकदम मर्यादित स्वरूपाचा आहे. म्हणजे काय अवयवांमध्ये होणारा काय बदल किंवा त्याच्यामध्ये परिमाणात परिमाणात्मक होणारा बदल. मूल जन्माला आल्यानंतर त्याची वाढ होते. जेव्हा मूल जन्माला येतं तिथून पुढे त्याची काय होत असते, वाढ होत असते. मुलाची वजन, उंची, आकारमान, प्रमाण व रचना इत्यादीमध्ये धनात्मक बदल होतो. आता काय वाढ होते म्हणजे नक्की काय होतं, मुलाची वजन वाढतं, उंची वाढतं, आकारमान वाढतं किंवा त्याची शरीराची प्रमाणबद्धता वाढते, त्याच्या वेगवेगळ्या अवयवांच्या रचनेमध्ये बदल होतो. धनात्मक म्हणजे काय की त्यांच्यामध्ये वाढ होते, त्याला काय म्हणलं जातं, धनात्मक म्हणजे धन स्वरूपाचा, पॉझिटिव्ह स्वरूपाचा बदल होतो. हां, म्हणजे ते मोठे मोठे होतात प्रत्येक अवयव, त्याला काय म्हणतं धनात्मक स्वरूपाचा बदल, आणि त्याला काय म्हणलं जातं वाढ. असा धनात्मक बदल झाल्यास त्यास काय म्हणलं जातं, वाढ म्हणलं जातं. ही धनात्मक वाढ किंवा बदल आपणास प्रत्यक्ष मोजता येतो व किती प्रमाणात वाढ झाली हे आपण सांगू शकतो. आणि हा जो धनात्मक पॉझिटिव्ह स्वरूपाचा किंवा वाढ झालेला जो काही बदल आहे तो आपल्याला प्रत्यक्ष मोजता येतो, किती प्रमाणात ती वाढ झाली हे आपण संख्येच्या स्वरूपात सांगू शकतो. म्हणून वाढ ही कशी संकल्पना आहे किंवा वाढ ही कशी असते, संख्यात्मक असते. तर पुढचा टॉपिक बघायचा आहे आपल्याला विकास. विकासाची व्याख्या काय आपल्याला पुढील प्रमाणे करते. बालकांमध्ये होणारे इष्ट ते गुणात्मक व संख्यात्मक बदल म्हणजे विकास होय. तर काय आहे की विकास ही कशी आहे की विस्तृत संकल्पना आहे. वाढीसारखी काय की ती माफक प्रमाणातली किंवा अत्यल्प प्रमाणातली किंवा एकदम मर्यादित अशी संकल्पना नाही. तर विकासामध्ये काय वाढ, वाढीचा तर संदर्भ असतोच विकासामध्ये. म्हणजे काय आहे की बालकामध्ये होणारे इष्ट गुणात्मक आणि संख्यात्मक बदल त्याला काय म्हणलं जातं, वाढ, त्याला विकास म्हणलं जातं. म्हणजे विकासामध्ये काय असतं, वाढीत जे अवयवांची वाढ होते ते तर येणारच, त्याचबरोबर काय सामाजिक बदल होणे, त्यानंतर बौद्धिक बदल होणे, हां हे जे बदल जे चांगल्या दृष्टीने बदल होतात बालकामध्ये त्यांचा समावेश काय असतो, विकासामध्ये असतो. निश्चित दिशेने क्रमशः सुसंगतपणे व प्रगतिक स्वरूपात बदल होण्याची प्रक्रिया म्हणजे विकास होय.
तर काय होतं की एका निश्चित दिशेने सुसंगतपणे व प्रगतिक स्वरूपात जे बदल होतात बालकामध्ये त्यालाच काय म्हणलं जातं? विकास होतात. आता बदलांची दिशा कशी निश्चित आहे आणि क्रमाक्रमाने होतात, सुसंगती त्यांच्यामध्ये आणि प्रगतिक स्वरूपाचे. म्हणजे काय की आज जे बालकाचं सामाजिकरण समजा पहिल्या वर्षी असेल ते दुसऱ्या वर्षी त्याच्यामध्ये सामाजिकरणात वाढ होणार आहे, बौद्धिक क्षमतेत वाढ होणार आहे, त्याच्यानंतर त्याच्या शारीरिक क्षमतेमध्ये देखील वाढ होणार आहे अवयवांचा विकास होऊन. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्याचं जे काही गोष्टींमध्ये वाढ घडते, म्हणजे हे सगळे बदल सुसंगत आहे आणि प्रगतिक स्वरूपाचे, त्यांना विकास म्हणलं जातं. म्हणून विकास ही कशी आहे की व्यापक सं संकल्पना आहे आणि ते कसे बदल असतात विकासामध्ये, गुणात्मक आणि संख्यात्मक असे चांगले असे बदल बालकामध्ये घडत असतात, त्यालाच विकास म्हणलं जातं. परिपक्वतेच्या दिशेने होणारे परिवर्तन म्हणजे विकास होय. आता आणखी एक व्याख्या काय करता येईल आपल्याला विकासाची की परिपक्वतेच्या दिशेने होणारे परिवर्तन म्हणजे विकास, म्हणजे परिपक्वतेच्या दिशेने होणारे बदल म्हणजेच काय विकास होय. गॅसेलच्या मते असणारी व्याख्या बघायची की नवीन क्षमता व गुणवैशिष्ट्यांचा अंतर्भाव ज्यात होतो अशा परिवर्तनाला विकास असं म्हणतात. तर गॅसेल काय म्हणतो की बालकामध्ये नवनवीन क्षमता येतात, नवनवीन गुणवैशिष्ट्ये येतात, हां, आणि असं जे परिवर्तन होतं त्याला काय म्हणलं म्हणलं पाहिजे, विकास म्हणलं पाहिजे, असं गॅसेलचं म्हणणं आहे. म्हणजे नवीन कोणत्या क्षमता येतात की एक वेगवेगळे कौशल्य, म्हणजे समजा लहान मुलं असतं त्याला पेन पेन्सिल पकडता येत नाही, पण जसं ते थोडं तीन चा तीन चार वर्षाचं होतं ते लिहू लागतं, थोडं थोडं त्याला लिहिता येतं, म्हणजे ते एक कौशल्य, ते काय मोटर स्किल ते शिकतं. त्यानंतर काय होतं की त्याला लहान असताना चालता येत नाही, म्हणजे एक सहा महिन्यापर्यंत ते पलथच पडून असतं, नंतर ते ते कौशल्य येतं की काय हातपायांचा त्याचा काय होतो विकास होतो, रांगायला लागतं, नंतर ते थोडं आधाराने धरून उठतं, नंतर ते चालू लागतं, नंतर बोलायला पण लागतं ते थोडं थोडं. म्हणजे हे जे काय आहे की गुणवैशिष्ट्यांचा त्याच्यामध्ये काय होतो अंतर्भाव होत जातो आणि परिवर्तन होत जातं आणि हळूहळू त्याच्यामध्ये काय भाषिक क्षमता म्हणा, शारीरिक क्षमता म्हणा, त्यानंतर काय म्हणता येईल की फाईन मोटर स्किल म्हणा, सूक्ष्मकारक कौशल्य म्हणतात त्याला ते, आणि सामाजिक बौद्धिक क्षमता वाढतात, त्यालाच काय म्हणलं पाहिजे की विकास असं म्हणलं पाहिजे, असं गॅसेलचं म्हणणं आहे. तर विकासाबद्दल पुढील माहिती बघा. विकास मानदंडानुसार व्यक्तीच्या शारीरिक, मानसिक, भावनिक व इतर पैलूंचा परिपक्वतेच्या दिशेने होणारे गुणात्मक परिमना परिणामात्मक परिवर्तन म्हणजे विकास. आता काय विकासामध्ये काय असतं की समाजाने जे मानदंड ठरवून दिले त्यानुसार काय व्यक्तीच्या किंवा बालकाच्या शारीरिक, मानसिक, भावनिक व इतर वेगवेगळ्या पैलूंचा काय होतं परिपक्वतेच्या दिशेने होणारे काय गुणात्मक व परिमा परिणामात्मक परिवर्तन म्हणजे काय विकास होय. म्हणजे काय की समाजाने जे मानदंड ठेवून ठरवून दिलेत की चांगलं वर्तन कसं असावं, चांगली शारीरिक वाढ कशी असावी, निकोप मानसिक वाढ कशी असावी, भावनिक चांगला भावनिक विकास कसा असावा, हां, आणि इतर जे काही शरीर परिपक्व झाल्यानंतर त्यात कोणकोणते गुण आले पाहिजे, कोणते गुणात्मक बदल झाले पाहिजे आणि परिमाणात परिणामात्मक कोणते बदल झाले पाहिजे, हां, वजन उंची किती असावी, हां, एकमेकांच्या प्रमाणानुसार. त्यानंतर म्हणजे विशिष्ट वयानंतर किती शब्दसाठा असावा, हां, या सगळ्या गोष्टी म्हणजे भावनिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या जे काही मानदंड ठरवून दिलेत समाजाने, त्यानुसार जे परिवर्तन घडलं तर त्याला काय म्हणलं जातं? विकास म्हणलं जातं. आणि विकास ही संकल्पना कशी गुणात्मक तसेच संख्यात्मक आहे. विकास ही वाढीच्या तुलनेत काय अधिक व्यापक संज्ञा आहे. आता आपण आधीच बघितलं की वाढ ही कशी मर्यादित स्वरूपाची संज्ञा आहे, त्याच्यामध्ये फक्त अवयवांची काय असते, स्थूलमानाने वाढ झालेली असते. पण विकासामध्ये अवयवांची किंवा इंद्रियांची तर वाढ होतेच, त्याचबरोबर काय की त्या बा बालकाचं किंवा व्यक्तीचं सामाजिक, भावनिक दृष्टीने काय झालेला असतो, भावनिक शारीरिक दृष्टीने काय झालेला असतो, विकास झालेला असतो. म्हणून विकास ही अधिक व्यापक संज्ञा आहे. मुलांच्या वाढीबरोबर विकासाची प्रक्रिया चालू होते आणि मूल जेव्हा जन्माला येतं त्याबरोबरच काय आहे की वाढीबरोबरच विकाससुद्धा सोबत सोबत चालू असतो. म्हणून काय आहे की वाढ आणि विकास ह्या काय सोबत घडून येणाऱ्या प्रक्रिया आहेत. म्हणून काय आहे की विकास ही गुणात्मक स्वरूपाची काय प्रक्रिया असते, कारण यामध्ये काय आहे की वेगवेगळे गुण किंवा वेगवेगळे कौशल्य काय होत असतं त्या बालकामध्ये येत असतात. शारीरिक, मानसिक, बौद्धिक हा इत्यादी स्वरूपाची काय की त्याच्यामध्ये कौशल्यांचा विकास होत असतो. विकास हा अनुवंशाबरोबरच बाह्य परिस्थितीवर देखील अवलंबून असतो. आणि हा जो विकास आहे हा विकास कशावर अवलंबून असतो तर अनुवंश. अनुवंश म्हणजे काय, आपल्या मातापित्यांकडून आपल्याला हेरिडिटीने किंवा हेरिडिटीने भेटणारे किंवा अनुवंशानुसार भेटणारे काय की शारीरिक आणि मानसिक काही गुण असतात. जसे की मातापित्यांकडून पन्नास टक्के गुण आपल्यात येतात गुणसूत्रांद्वारे, हां, आजी आजी आजोबांकडून पंचवीस टक्के येतात, हां, पणजी पणजोबाकडून साडेबारा टक्के, याप्रमाणे ते प्रमाण असतं की अनुवंशाबरोबर जे आपल्याकडे ट्रान्समिट होतात <coughs> त्यांचे गुण ते. आणि बाह्य परिस्थितीवर देखील विकास अवलंबून असतो. फक्त अनुवंश चांगला असून चालेल का, तर त्याला जे वातावरण भेटणार, त्याला जे तिथं जी परिस्थिती भेटणार आहे हा विकास साधण्यासाठी, सामाजिक परिस्थिती तो जिथे राहील त्यावर काय आहे की विकास अवलंबून असतो. म्हणजे शरीर तर म्हणजे शारीरिक ज्या वाढ वाढ आहे महत्त्वाची करून ती कशावर अवलंबून असेल, जास्त करून अनुवंशावर. परंतु जे भावनिक म्हणा, सामाजिक म्हणा, इतर जी काही कारक कौशल्य आहेत ती कशावर अवलंबून असतील तर तिथल्या सामाजिक परिस्थितीवर अवलंबून असतील. म्हणून काय आहे की विकास हा अनुवंशाबरोबर बाह्य परिस्थितीवर अवलंबून असतो. वाढीच्या तुलनेत विकास प्रक्रियेमध्ये अनुवंशाचा प्रभाव कमी प्रमाणात असतो. आणि वाढीमध्ये काय असतं की अनुवंशाचा प्रभाव खूप मोठ्या प्रमाणात असतो, कारण तो अवयवांच्या वाढीसंबंधी असतो वाढ म्हणजे. आणि विकासामध्ये काय असतं की अनुवंशाचा प्रभाव कमी असतो, कारण इतर जे घटक असतात वेगवेगळे सामाजिक घटक है ना, कारक कौशल्य वेगवेगळे, मेंदूचा विकास म्हणा, सामाजिकरण म्हणा, इत्यादी गोष्टी ज्या आहेत.
त्या कशामध्ये येतात? वाढीमध्ये म्हणजे शारीरिक अवयवांची वाढ, त्याचबरोबर त्याचं जे सामाजिकरण आहे त्या बालकाचं, सामाजिक दृष्टीने त्याचं झालेलं सामाजिकरण आहे, त्याचा समावेश कशामध्ये होतो? वाढीमध्ये, विकासामध्ये होत असतो. म्हणून विकासामध्ये अंश अनुवंशाचा प्रभाव खूप कमी प्रमाणात असतो. उदा काय, भावनिक विकास, सामाजिक विकास आणि बौद्धिक विकास. भावनिक विकास, सामाजिक विकास आणि बौद्धिक विकास हे कशामध्ये येतात? तर विकासामध्ये येतात. आणि वाढीमध्ये काय की वेगवेगळे इंद्रिय म्हणजे हृदय असेल, फुफ्फुस असेल, मेंदू असेल, हातपाय असेल इत्यादी वेगवेगळ्या अवयवांचे काय फक्त वाढ येते. आणि विकासामध्ये ह्या अवयवांची वाढ बरोबर भावनिक विकास, सामाजिक विकास, बौद्धिक विकास, सामाजिकरण इत्यादी गोष्टी येतात. म्हणून विकासामध्ये अनुवंशाचा प्रभाव कमी जाणवतो. आता विकासाची वैशिष्ट्ये. विकास ही प्रक्रिया प्रक्रिया कशी प्रगतिशील आहे. तर विकास कसा असतो? प्रगतिशील असतो. म्हणजे काय असतं की त्या बालकाचं सामाजिकरण घडणं, बौद्धिक विकास होणं आहे ना, इत्यादी गोष्टी त्याच्यामध्ये येत असतात. म्हणून ही प्रगतिशील प्रक्रिया. विकास प्रक्रिया ही सातत्यपूर्ण चालणारी प्रक्रिया आहे. तर वाढ काय होते की ठराविक वयापर्यंत होते. साधारण वयाच्या एकवीसीपर्यंत काय होतात, वाढ होते, अवयवांची वाढ होत राहते आणि नंतर ती थांब थांबते किंवा स्थिरावते. पण विकास ही प्रक्रिया तशी नाही. विकास ही प्रक्रिया काय असते की सात सतत चालू असते. मा अगदी माणसाच्या मृत्यूपर्यंत ती चालूच असते विकास ही प्रक्रिया आहे ना. त्याच्या ज्ञानात म्हणा, त्याच्या बौद्धिक क्षमतेत म्हणा, त्याच्या सामाजिकरणात म्हणा, काय होत असतं की नेहमीच सतत सतत भर पडत असते आणि म्हणून ही विकास ही सातत्यपूर्ण प्रक्रिया आहे. उदा प्रथम बालक उभा राहतो, नंतर चालतो, त्यानंतर पळते. आता याचं उदाहरण काय दिलं की प्रथम बालक चालतंय, नंतर ते ते उभं राहतं, नंतर चालतं आणि त्यानंतर ते पळतं. आता हे काय की ही विशिष्ट क्रमाने घडणारी कृती, की असं आधी होतं की बालक पळतं, नंतर चालतं आणि उभं राहतं, असं नाही होत ना. म्हणजे विकास हा काय विशिष्ट क्रमाने <coughs> घडतो. विकासामध्ये वाढ देखील अंतर्भूत असते. वाढ हा विकासाचा एक अविभाज्य घटक आहे. तर विकासामध्ये काय आहे की वाढ देखील अंतर्भूत असते, म्हणजे शारीरिक अवयवांची वाढ होणं विकासामध्ये अंतर्भूत असताना वाढ हा काय विकासाचा अविभाज्य घटक आहे. म्हणजे वाढीशिवाय विकास हा घडू शकत नाही. कारण काय की शारीरिक अवयवांची वाढ झाली पाहिजे आणि त्याचबरोबर काय आहे की त्या बालकाच्या वेगवेगळ्या कौशल्यांचा विकास झाला पाहिजे, म्हणजे बौद्धिक क्षमता, सामाजिक क्षमता इत्यादी. तर अनुवंशिक गुणविशेषावर परिस्थिती, सराव, प्रशिक्षण या तिन्हींचा परिणाम होऊन काय होत असतं, विकास होत असतो. विकास म्हणजे हा काय मग मिश्र परिणाम आहे. तर काय अनुवंशिक गुणविशेषावर काय होतं की त्याची जी परिस्थिती आहे, त्याने केलेला सराव आहे, त्याला दिले गेलेलं प्रशिक्षण आहे त्या बालकाला, तर या सर्वांचा परिणाम कशावर होत असतो, त्या बालकाच्या विकासावर होत असतो. म्हणून बाल विकास जो आहे, बालविकास हा काय की मिश्र स्वरूप मिश्र स्वरूपाचा परिणाम असतो या सर्वांचा. म्हणजे फक्त अनुवंशिक गुणविशेषावर बालकाचा विकास अवलंबून नसतो, तर अनुवंशिक गुणविशेष तर आहेच महत्त्वाचा, म्हणजे त्याची शारीरिक क्षमता तर चांगली असेलच पाहिजे, परंतु त्याला दिलं गेलेलं प्रशिक्षण, सराव, त्याच्या भोवतालचं वातावरण या सगळ्या गोष्टींचा परिणाम विकासामध्ये असतो. म्हणून विकास या सर्व गोष्टी विकासासाठी महत्त्वपूर्ण असतात आणि म्हणून त्याचा परिणाम म्हणून काय असतं की हा विकास हा मिश्र स्वरूपाचा असतो. शारीरिक विकास हा शारीरिक वाढीवर अवलंबून असतो, तरी शारीरिक वाढीमुळे शारीरिक विकास होतोच असे नाही. शरीराच्या अवयवांच्या आकारात होणारे बदल आणि अवयवांच्या कार्यातील सुसंगतपणा या सर्वांचा समावेश विकासामध्ये होतो. तर काही शारीरिक विकास हा कशावर अवलंबून असतो? शारीरिक वाढीवर अवलंबून असतो. तरी देखील काय फक्त शारीरिक वाढ झाली म्हणजे शारीरिक विकास होतो असं आहे का? नाही. तर काय होतं की शरीराच्या अवयवांच्या आकारात होणारे बदल आणि अवयवांच्या कार्यातील सुसंगतपणा या सर्वांचा समावेश कशामध्ये होत असतो? शारीरिक विकासामध्ये होत असतो. त्याला शारीरिक विकास व्हायचं. आता उदाहरण घ्यायचं झालं तर काय, चापल्यपूर्ण खेळात कौशल्य मिळवणे हा झाला स्नायूंचा विकास. तर काय की चापल्यपूर्ण खेळ म्हणजे जसं की कबड्डी असेल, हां, वेगवेगळे जिम्नॅस्टिक खेळ असतील जे आपण ऑलिम्पिकमध्ये बघतो, त्यामध्ये काय आहे की कौशल्य मिळवणे हा कशाचा विकास झाला? स्नायूंचा विकास झालेला आहे. आता पुढे बघायचं वाढ आणि विकास यातील फरक आपल्याला बघायचा आहे. तर वाढ ही काय संख्यात्मक बदलाशी निगडीत असते. वाढ ही संख्यात्मक बदलाशी, संख्यात्मक बदल म्हणजे काय? अवयवांची वाढ, वेगवेगळ्या अवयवांची किंवा इंद्रियांची वाढ शरीरातील. हा विकास हा गुणात्मक बदलाशी निगडीत असतो. आणि विकास हा गुणात्मक बदलाशी निगडीत असतो म्हणजे काय की विकासामध्ये काय आहे की शारीरिक वाढ तर महत्त्वाची असतेच, त्याचबरोबर काय भावनिक, बौद्धिक, हा सामाजिक इत्यादी सर्व सर्व प्रकारची काय वाढ महत्त्वाची असते. तर बघ आता उदाहरण बघायचं आहे की वाढीचं उदाहरण बघा. वाढीचं उदाहरणमध्ये आपल्याला काय म्हणता येईल की वजन वाढतं शरीराचं, शरीराचा आकार वाढतो इत्यादी, हे काय संख्यात्मक स्वरूपाचे बदल ते आपल्याला लिहून ठेवता येतात किंवा मोजता येतात. आता विकास, आता विकासामध्ये काय शारीरिक वाढ तर आलीच, वजन, आकार, उंची इत्यादी इत्यादीमध्ये होणारी वाढ, त्याचबरोबर काय भावनिक, बौद्धिक, हा सामाजिक इत्यादी स्वरूप सर्वांगाचा विकास हा काय की गुणात्मक स्वरूपाचा बदल असतो, हां त्याला विकास म्हणलं जातं. इत्यादीमध्ये होणारा बदल म्हणजे काय शारीरिक वाढ होणारा अवयवांची, त्यानंतर बौद्धिक क्षमता वाढणार बालकांच्या किंवा व्यक्तीच्या, त्यानंतर काय की भावनिक सर्वांगाचा विकास होणार किंवा सामाजिकरण चांगलं होणार व्यवस्थित, त्याला काय म्हणायचं, हे सगळे गुणात्मक बदल म्हणायचं. आणि म्हणून विकास हा कसा असतो, गुणवात गुणात्मक बदलाशी निगडीत असतो. तर वाढ ही काय एका विशिष्ट दिशेने होत असते, म्हणजे काय की एका दिशे विशिष्ट दिशेने अवयवांची वाढ होत असते. म्हणजे लहान बाळ असतं त्याचे अवयवांची क्रमाक्रमाने एका विशिष्ट दिशेने वाढ होत असते. विकास सर्वांगाने समतोल होणारी प्रक्रिया आहे. आता काय आहे की विकासामध्ये काय वाढ आणि इतर ज्या गोष्टी शारीरिक, भावनिक, सामाजिक इतर जी कौशल्य आहे त्यांचा देखील काय होत असते, सर्वांगीण विकास होत असतो. म्हणून विकास काय सर्वांगाने समतोल होणारी काय प्रक्रिया आहे. वाढ ही काही काळानंतर थांबते किंवा मंदावते. आपण आधीच बघितलं की वाढ काय काही काळानंतर थांबते, म्हणजे अवयव काय काही काळानंतर त्यांच्यात वाढ होण्याचं थांबतं. साधारण वयाच्या एकवीसनंतर उंची वगैरे इत्यादी अवयवांमध्ये वाढ होण्याचं थांबतं. पण विकास ही कशी आहे, त्या उलट सतत चालणारी प्रक्रिया. म्हणजे काय आहे की माणसाच्या बौद्धिक क्षमता, शारीरिक क्षमता, हां.
सामाजिक त्याचं सामाजिकरण, भावनिक गुणधर्मांचं होणारी वाढ, त्यानंतर बौद्धिक क्षमतांमध्ये होणारी वाढ, त्याच्या अनुभवांमध्ये होणारी वाढ ही दिवसेंदिवस काय होत जाते, वाढत जाते. म्हणजे विकास ही काय आहे की सतत चालणारी प्रक्रिया आहे. वाढीचे मापन भौतिक मापनांच्या साहाय्याने करता येते. आता वाढ काय आपण भौतिक मापनाने करू शकतो, म्हणजे वाढीमध्ये काय शरीराचं वजन असेल, उंची असेल, हां शरीराचा आकार असेल, लांबी असेल इत्यादी गोष्टी ज्या काय की आपण संख्यात्मक किंवा भौतिक परि परिमानांच्या साहाय्याने आपण सहज मोजू शकतो, लिहून पण ठेवू शकतो, है ना, संख्यात्मक पद्धतीने. विकासाचे मापन गुणात्मक साधनांद्वारे केले जाते. आता विकास जो आहे तो गुणात्मक स्वरूपाचा बदल तो गुणात्मक साधनांद्वारे केला जातो. जसं की काय आहे की एखाद्याचं सामाजिकरण किती झालं आहे, एखाद्याची बौद्धिक क्षमता किती वाढली, हा ब या सगळ्या गोष्टी, एखाद्याचं विशिष्ट क्षेत्रामध्ये गुणात्मक किती वाढ झाली, हे सगळं काय आहे की आपण गुणात्मक पद्धतीद्वारे काय केलं जातं, मापन केलं जातं. वाढ ही निश्चितपणे सुरू असणारी प्रक्रिया आहे. आता वाढ ही काय निश्चितपणे सुरू असणारी प्रक्रिया आहे. हां, वाढ ही काय निश्चितपणे सुरू होते की एक जन्माला आल्यानंतर तिथून काय अवयवांमध्ये होणारी वाढ ही काय निश्चितपणे सुरू असणारी प्रक्रिया. परंतु विकास ही काय गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. कारण विकास ही गुंतागुंतीची प्रक्रिया काय आहे, तर विकासामध्ये काय आहे की वाढ अधिक काय आहे की शा वेगवेगळे शारीरिक, बौद्धिक, भावनिक इत्यादी गोष्टींचा काय गुणात्मक स्वरूपात विकास होत असतो, म्हणून ती काय गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. वाढ सुरुवातीला वेगाने व नंतर हळूहळू कमी होत जाते. आता वाढीचा वेग काय असतो, बालक जेव्हा जन्माला येते तेव्हा सुरुवातीला वेगाने वाढ होत असते, है ना, अवयवांची, आणि नंतर हळूहळू कमी होत जाऊन काय होते, ती थांबून जाते. तसा विकासाचा वेग देखील काय असतो, सुरुवातीला अधिक असतो आणि नंतर काय होतो की तो स्थिरावत जातो आणि काय होतो, वृद्धावस्थेत काय होतो, विकासात्मक बदल बऱ्यापैकी मंदावतात, है ना. अशा प्रकारे आपण बालविकास हा चॅप्टर आज बघितला. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल कमेंट करा. धन्यवाद.